बिग बॉस मराठीच्या घरात नुकत्याच प्रदर्शित झालेल्या भागात घरात कॅप्टन्सी उमेदवारीचा टास्क पार पडला. यामध्ये अरबाजच्या ए टीमने बाजी मारलेली आपल्याला पाहावयास मिळते. यामुळे निक्की सोडून या टीममधले चार जण कॅप्टन पदाची अंतिम लढत खेळणार आहेत. अरबाज, सूरज, वर्षा आणि डीपी यांच्यात कॅप्टन पदाचा पुढचा टास्क पार पडणार आहे. या टास्कमधला विजयी सदस्य घराचा नवीन कॅप्टन होणार आहे. या टास्कबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. बिग बॉसने घरातील सदस्यांना एक अनोखा टास्क दिला आहे. कोणाचं गोड पाणी कोणाची तहान भागवणार असं या टास्कचं नाव आहे. प्रोमोमध्ये घरातील प्रत्येक सदस्यांसमोर पाण्याचे डबे असल्याचं पाहायला मिळत आहे. दावेदार असलेल्या सदस्यांच्या डब्यातील पाणी अन्य सदस्यांनी प्यायचं आहे. मात्र यातलं पाणी खरंच गोड आहे की नाही याबद्दल सशंकता निर्माण झाली आहे. याचं कारण म्हणजे प्रोमोमध्ये या डब्यातील पाणी पिल्यानंतर काही सदस्यांना त्रास होत असल्याचं पाहायला मिळत आहे. घरात कॅप्टनकीसाठी दावेदार असणाऱ्या सदस्यांनी आपल्या डब्यातील पाणी प्यावं अशी विनंती अन्य सदस्यांनी करायची आहे. यानुसार अरबाज हे गोड पाणी आहे असं सांगत असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. यावर निक्की म्हणते, कालपासून तुझ्यात एवढा कडूपणा होता, अचानक गोड कसं झालं? गेल्या काही दिवसापासून वर्षा उसगावकर टीम बिला डावलून अरबाज निक्की बरोबर strategy करत असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून वर्षा उसगावकर टीमने बीला डावलून अरबाज निक्की बरोबर strategy करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे पंढरीनाथ कॅप्टन्सी टास्कमध्ये त्यांना थेट जाब विचारतो आणि म्हणतो, तुम्हाला विश्वास होता का आम्ही पाणी पिऊ? ताई तुम्ही strategy करायला त्यांच्याबरोबर बसणार आणि आता कॅप्टन्सी टास्कमध्ये आम्ही पाणी प्यावं म्हणून विश्वास आमच्यावर ठेवणार. पॅडीने थेट जाब विचारल्याने वर्षा यांची बोलती देखील आता बंद झाल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे.